भीती नाही, खरं म्हणजे त्यांना गेल्या पाच वर्षात ते त्यांचं अपयश झाकण्यासाठी मोठ्या आवाजामध्ये बेंबीच्या देठापासून ओरडून टीका करणं. आता ते कालच्या सभेमध्ये पाहिलं, इतक्या मोठ्या आवाजात त्यांचं भाषण जे झालं त्याचं एकमेव कारण की आपल्याला जमलं नाही पाच वर्ष. सुरुवातीला काय सांगितलं की मी निवडून आल्यानंतर मालिका विश्वाला रामराम करेल, तर त्यांनी खासदारकीलाच रामराम केला. नंतर पाचही वर्षात एकही काम केलं नाही, एकही रुपयाचं काम नाही.
रजा घेतली मध्ये.
हो, मध्येच रजा घेतली. मी मंजूर केलेली सगळी कामं ती आज ती त्यांची कामं म्हणून दाखवतात. माझ्याकडे कागदपत्र पुरावे ह्यासाठी मी आणले. नॅशनल हायवेचे सगळं कागदपत्र आहे. मी केलेले मंजूर केलेले पाचही बायपासेस, पाचही बायपासेसचं नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये केलेलं स्पष्टीकरण की नाशिक फाट्यापासून आळे फाट्यापर्यंत जे बायपासेस आहेत ते खासदार आढळराव यांच्या मागणीवरून आम्ही मंजूर केले, त्यांचे टेंडर काढले.
तुम्ही केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायला तुम्ही कमी पडले का?
हे बघा, हा आम्ही चीपपणा करत नाही, लोकांना माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे. हो, क्रेडिट कोण घेतं? जो करत नाही तो क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करत असतो.
उदाहरणार्थ बैलगाडा शर्यतीच्या संदर्भात.
मात्र त्यांचा तुमच्यावरती दादा असा आरोप आहे.
हे बघा, बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये खूप मोठा इतिहास आहे पुण्यात. बैलगाडा शर्यतीचं आंदोलन, त्याचा प्रवास, आंदोलनाचा प्रवास किती मोठा आहे. आज सतरा वर्षापासून आंदोलनाचा प्रवास आहे. आज अचानक एक माणूस उभा राहतो, त्या आंदोलनामध्ये माझ्यावर चार केसेस आहेत. आंदोलन शेतकऱ्यांनी आंदोलन केली, इतकी मोठी आंदोलन केली, त्यावेळेला हे कुठं होते?
चाकणची मोठी.
मी लोकसभेमध्ये प्रायव्हेट मेंबर बिल मांडलं जवळजवळ चार वेळा, त्यावेळेला हे कुठं होते? त्यांनी तीन भाषणं केली, मी सहा भाषणं केली ह्या विषयावर. पण आमच्या दृष्टीनं यांचं काय म्हणणं आहे की मी एकट्यानं केलं. माझ्या नावावर केसेस आहेत, चार केसेस. सुरुवातीला दोन हजार पाचला बैलगाडा शर्यत बंद झाली, मी माझ्या पैशानं कोर्टमध्ये लढलो, जिंकलो. दोन हजार बाराला पुन्हा बैलगाडा शर्यत बंद झाली, सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, पुन्हा मी जिंकलो. दोन हजार चौदाला बंद झाली, त्याच्यानंतर हे ग्रस्त कधी काही दिसले नाही. आता अचानक त्या चौदाच्या आणि एकवीसमध्ये या सात वर्षामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे, आंदोलन आहेत, शेतकऱ्यांनी रस्त्यावर आलेले आहेत. महेश लांडगेचं योगदान आहे, शरद सोनवणे आहेत, स्वर्गीय आमदार सुरेश गोरे आहेत, या सगळ्यांनी आंदोलन केले ना, त्यावेळेला हे कुठं होते? यांच्या अंगावर एकही केस नाही, हे कुठल्याच आंदोलनात सहभागी नाही आहे. शेतकऱ्यांचा हा अपमान आहे. तुम्ही आमच्या दृष्टीनं राजकारण नाही हो. सगळं काय झालं मी म्हणे मी एकट्यानं केलं. आमच्या दृष्टीनं राजकारण नाही, हा जीव आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बैलगाडा, आणि याच्यात राजकारण आणू नये, शेतकऱ्याचा अपमान करू नये, एवढंच मला त्यांना सांगायचं.
मग ते नेते.